2 दिवसापूर्वी माननीय शरदचंद्र पवार यांचं एक वक्तव्य आलं की मराठा आरक्षण जर द्यायचं असेल तर केंद्र सरकारने 50% जी मर्यादा आहे ती वाढवावी, ती 75% करावी आणि 75% करून मराठा समाजाला आरक्षण द्यावं. त्यानंतर तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीने 80-85% आरक्षण दिलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्येही द्यायला काय हरकत आहे. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की शरद पवार त्यांची भूमिका आता स्पष्ट करू इच्छित आहेत आणि मराठा समाजाला 50%च्या आत ओबीसीमधून आरक्षण देणार नाहीत असंच तर ते सांगू पाहत आहेत का? या मुद्द्याचं परखड आणि निर्भीड विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावर येतो. 2 दिवसापूर्वी शरद पवार यांनी हळूहळू त्यांची भूमिका आता मांडायला सुरुवात केलेली आहे किंवा त्यांचा रंग दाखवायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. होय, यापेक्षाही कठोर शब्द वापरायला हवेत, मात्र मी थोडंसं संयम ठेवून बोलत आहे. ज्या पद्धतीनं गेल्या एक वर्षापासून शरद पवार या मुद्द्यावरती शांत आहेत, संयम ठेवून आहेत किंवा ते बोलताना दिसत नाहीत, फक्त या गोष्टीचा फायदा करून घ्यायचा हे कोणाकडून शिकायला हवं तर ते शरद पवार यांच्याकडून शिकायला हवं. मग त्यांनी आता सुरुवात केलेली आहे की आता 75%पेक्षा जास्त किंवा 50%पेक्षा जास्त मर्यादा वाढून घ्यायला हवी, मग ती केंद्र सरकारची जबाबदारी आहे, केंद्र सरकारने असा कायदा करायला हवा. याचा अर्थ सरळ सरळ असा होतो का की आम्ही करणार नाहीत, आम्ही करू शकत नाहीत, आमची ही हतबलता आहे आणि ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी हात वरती केलेले आहेत आणि मी करू शकत नाही, अशाच पद्धतीची सुरुवात आता शरद पवार यांनीही सुरू केलेली आहे का, याचा विचार आता खरं म्हणजे मराठा समाजाने, आंदोलकांनी, स्वयंसेवकांनी आणि स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा करण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीने लोकसभा 2024 पार पडली, लोकसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात मतदान गेलं आणि ते कोणाला पडलं तर महायुतीला पडलं. महायुतीचे अनेक खासदार निवडून आले. मात्र आत्तापर्यंत या क्षणापर्यंतही स्वतः शरद पवार यांनी एकाही वेळी हे मान्य केलेलं नाही. हा, भले त्यांच्या काही खासदारांनी हे मान्य केलेलं असेल, मात्र खासदारांच्या हातामध्ये निर्णय क्षमता नाही. निर्णय जे कोणी घेणार आहेत ते पक्षाचे प्रमुख आहेत. स्वतः उद्धव ठाकरे यांनी एकही वेळेस अजूनही हे मान्य केलेलं नाही की मराठा आरक्षणाचं जे आंदोलन सुरू आहे त्यामुळे आमचे खासदार निवडून आले, अशा पद्धतीने उद्धव ठाकरे अजून एकदाही बोललेले नाहीत. नाना पटोले एकदाही बोललेले नाहीत, विजय वडेट्टीवार एकदाही बोललेले नाहीत आणि अगदी त्याच पद्धतीने शरद पवार हे सुद्धा एकदाही बोललेले नाहीत.
ते बोलणारही नाहीत. ते अशाच पद्धतीने मूग गिळून गप्प बसणार आहेत आणि मूग गिळून गप्प बसून फक्त लोकसभेमध्ये मतदान आपल्याकडे कसं येईल याच्याच दृष्टीने ते डाव टाकण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेला महाविकास आघाडीचे अनेक खासदार निवडून दिले, त्याच पद्धतीने तुम्ही आत्ताही विधानसभेलाही तसेच जर आमदार निवडून दिले तर आमदार निवडून आल्याच्या नंतर आमचे आमदार या आंदोलनामुळे आलेले आहेत किंवा जरांगे फॅक्टरमुळे निवडून आलेले आहेत असं कुणीही जबाबदार व्यक्ती बोलणार नाही. ते फक्त फायदा करून घेतील, सरकार स्थापन करतील आणि मराठा आंदोलकांच्या तोंडाला पानं पुसतील, अशाच पद्धतीनं होणार आहे. वेळीच सावध होण्याची आवश्यकता आहे, कारण रंग बदलायला आता सुरुवात झालेली आहे, वक्तव्य यायला सुरुवात झालेली आहे. काल परवापर्यंत जी लोकं देवेंद्र फडणवीस यांना नावं ठेवत होती त्यांना नावं ठेवलंच पाहिजे. आत्ता सत्तेवरती कोण आहे तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं भाजप आहे, एकनाथराव शिंदे आहेत आणि अजितदादा पवार आहेत. या लोकांची जबाबदारी आहेच, आरक्षण देण्याची जबाबदारी त्यांची आहे. त्यांनी आरक्षण आत्तापर्यंत दिलेलं नाही, प्रश्न सोडवलेला नाही आणि ते देतील असंही अजिबात वाटत नाही. अगदी 1-2 दिवसामध्ये सुद्धा आता आचारसंहिता लागू होऊ शकते, तत्पूर्वी ते देणार नाही. आणि ज्या लोकांना तुम्ही भरभरून मतदान देणार आहात आणि ज्या लोकांना तुम्ही सत्तेच्या खुर्चीवरती बसवणार आहात ती लोकं नंतर तर रंग बदलणारच आहेत, मात्र त्यांनी आत्ताच रंग बदलायला सुरुवात केलेली आहे असं जरी म्हटलं तरी ते सुद्धा चुकीचं होणार नाही. ज्या पद्धतीने मराठा समाजाचं सगळ्यात जास्त नुकसान आत्तापर्यंत जर कोणी केलेलं असेल तर ते शरद पवारांनी केलेलं आहे. होय, अशा पद्धतीने एक नव्हे दोन नव्हे असे लाखो जणांनी आत्तापर्यंत आरोप केलेला आहे आणि त्या आरोपामध्ये तथ्य आहे. आत्तापर्यंत सगळ्यात जास्त नुकसान जर कुठल्या नेत्याने केलेलं असेल तर ते शरद पवारांनी केलेलं आहे. कुणामुळे झालेलं असेल तर ते सुद्धा शरद पवारांच्यामुळे झालेलं आहे. ज्या पद्धतीने आरक्षणाची मर्यादा वाढवली गेली, ओबीसींना जास्तीचं आरक्षण दिलं गेलं 1992ला, तेव्हा शरद पवारांनी एक ठोस भूमिका घ्यायला हवी होती जी त्यांनी घेतलेली नाही, किंवा याच ओबीसी आरक्षणामध्ये मराठ्यांचाही समावेश करण्याची आवश्यकता होती आणि तेव्हा सगळी सूत्र ही शरद पवारांकडे होती, मात्र त्यांनी अशा पद्धतीने मराठा समाजाचा समावेश ओबीसी आरक्षणामध्ये केलेला नाही. आणि खऱ्या अर्थाने जर मराठ्यांचं पतन कुठून सुरू झालं तर ते 1992 पासून सुरू झालं. तत्पूर्वी ओपनसाठी जास्त जागा होत्या, त्यामध्ये मराठा समाजाला थोडाफार कमी जास्त फरकाने त्यांचा वाटा मिळत होता, मात्र त्यांचा वाटा मिळणं बंद केव्हापासून सुरू झालं तर तो कट पॉईंट होता 1992. आणि सगळेच्या सगळे हे दरवाजे जर कधी बंद झालेले असतील तर ते 1992ला झाले आणि त्याला जबाबदार कोणी असतील तर ते शरद पवार आहेत. होय, खरं म्हणजे जी लोकं आत्ता आंदोलनामधले सुद्धा जे शरद पवारांच्या बाजूने आहेत, महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत किंवा महाविकास आघाडीला निवडून आणू आणि त्यांच्याकडून प्रश्न सोडून घेऊ अशा पद्धतीनं काहीतरी भोळी आशा ठेवून आहेत, त्यांच्यासाठी ही कान उघडण्याची गोष्ट आहे, डोळे उघडण्याची गोष्ट आहे. डोळे तुम्ही उघडायला हवेत आणि हे संपूर्ण प्रकरण नीटनेटकं समजून घेण्याची आवश्यकता आहे. शरद पवारांनी आत्ता सुरुवात केलेली आहे आणि 75% मर्यादा वाढवून घ्यायला हवी, मग ते केंद्र सरकारचं काम आहे, मग ते न्यायालयाचं काम आहे, ते सर्वोच्च न्यायालयाचं काम आहे. याचा अर्थ शरद पवार आणि त्यांची महाविकास आघाडी तुमच्या आरक्षणावरती काहीही ठोस भूमिका घेणार नाही. एकदा सत्तेवरती आल्यानंतर तुम्ही त्यांचं काहीही वाकडं करू शकणार नाही. पुढचे 5 वर्ष ते असतील आणि 5 वर्षानंतर ते पडले काय जिंकले काय काही फरक पडत नाही. 5 वर्ष ते त्यांची स्वतःची घरं, महाविकास आघाडी आणि त्यातली जी लोक आहेत स्वतःची घरं, स्वतःच्या तुंबड्या ते भरून घेणार आहेत आणि तुम्हाला परत एकदा वाऱ्यावरती सोडणार आहेत. तुमच्याकडे फार कमी दिवस आहेत, तुम्ही विचार करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही खरं म्हणजे फार गांभीर्याने हे वक्तव्य घेण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीने तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करता, महायुतीला टार्गेट करता, ते योग्य आहे, ते सत्तेवरती आहेत, त्यांच्यावरती बोट दाखवण्याची पद्धत योग्यच आहे. तुम्ही त्यांच्यावरती बोट दाखवू शकता कारण ते सत्तेवरती आहेत. निर्णय जो घ्यायचा आहे तो त्यांच्या हातामध्ये आहे, त्यांना तुम्ही बोललंच पाहिजे. परंतु जे उद्या सत्तेवरती येणार आहेत, अगदी 1 महिन्याच्या किंवा 2 महिन्याच्या आतमध्ये जे सत्तेवरती येणार आहेत त्यांनी सुद्धा त्यांचा रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे. तो रंगसुद्धा तुम्ही नीटनेटका पहा, तुमचे डोळे उघडण्यासाठी मी माझा हा छोटासा प्रयत्न आहे. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी तर दिलेलं नाही, ते देणार पण नाहीत. उद्याच्याला जे सत्तेवरती येणार आहेत आणि ज्यांना तुम्ही आणणार आहात ते देणार आहेत का, त्यांच्याशी चर्चा करायला हवी, त्यांच्यासोबत तुम्ही बसायला हवं आणि ते काय बोलतायत, कशा पद्धतीने बोलतायत, ते देण्यासाठी तयार आहेत का नाहीत का हे ठरवून घ्यायला हवं. आणि देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने बोलत आहेत की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून लिहून आणा, मला असं वाटतं की ते कटू सत्य आहे. होय, जे तरी तुम्हाला जरी पटत नसेल आणि तुम्हाला त्या वक्तव्याचा फार राग येत असेल आणि शरद पवारांकडे आम्ही का जावं, सत्तेवरती तुम्ही आहात असं जरी म्हणत असतील तरी उद्या सत्तेवरती कोण येणार आहे, तर उद्या सत्तेवरती शरद पवार येणार आहेत, उद्या सत्तेवरती ठाकरे येणार आहेत, उद्धव ठाकरे येणार आहेत आणि उद्या सत्तेवरती कोण येणार आहे तर काँग्रेस येणार आहे. या लोकांची भूमिका काय, त्यांना त्यांची भूमिका विचारल्याशिवाय जर तुम्ही तुमचं मतदान त्यांच्या पारड्यात टाकणार असाल तर तुम्ही फार भोळे आहात आणि तुम्ही तहामध्ये हरत आहात हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. होय, ज्या पद्धतीने असं अनेक वेळा विश्लेषण किंवा वर्णन केलं जातं की मराठे लढाईमध्ये जिंकतात आणि तहामध्ये हरतात, त्याच पद्धतीने तुम्ही आत्ता लढाई तुमची जिंकत आहात. लढाई जिंकून तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना घरी बसवणार आहात, भाजपचा पराजय करणार आहात, योग्य आहे, तुम्ही लढाई तुमची जिंकणार आहात. पण जो नंतर तह होणार आहे त्या तहामध्ये तुम्ही हरणार आहात हे आत्ता स्पष्टपणे दिसत आहे. तुम्ही एकतर त्यांची भेट घ्यायला हवी, त्यांना जाब विचारायला हवा. तुम्ही देणार आहात का हे त्यांच्याकडून विचारून घ्यायला हवं. आणि जर ते त्यांची भूमिका स्पष्ट करणार नसतील तर मला असं वाटतं की मग महाविकास आघाडीला असल्या पद्धतीने पाठिंबा देण्याच्या ऐवजी किंवा त्यांना मतदान देण्याच्या ऐवजी तुम्ही सरळ सरळ एकतर तुमचे उमेदवार उभे करायला हवेत, मग ती तिसरी आघाडी असो किंवा अपक्ष असो, जे काही असेल ते, मात्र तुम्ही एकतर त्यांना विचारून घ्यायला हवं, शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरेंनी अजून चकार शब्द काढलेला नाही. शरद पवार तरी निदान अशा पद्धतीनं त्यांची भूमिका जाहीर करत आहेत की आम्ही आरक्षण देणार नाही, 75% वरती वगैरे त्या पद्धतीने वक्तव्य देत आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांनी अजून चकार शब्द काढलेला नाही. ते 75% विषयीही बोलत नाहीत, 50%च्या आतमधून द्या असंही बोलत नाहीत किंवा ओबीसीमधून द्या असंही बोलत नाहीत. ते फक्त डोळे झाकून दूध पित आहेत आणि संयम ठेवून फक्त आपला फायदा करू इच्छित आहेत. ही गोष्ट आंदोलकांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनीही समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि माझं तर किंवा अनेकांचं असं मत आहे की ही दोनही लोक देणार नाही तेव्हा अपक्ष उमेदवार देऊन उमेदवार निवडून आणणं हाच एक योग्य मार्ग राहील. आणि त्याच्यामध्ये मग असं बोललं जातं की तुम्ही जर उमेदवार जर दिले तर त्याचा सरळ सरळ फायदा हा महायुतीला होईल, देवेंद्र फडणवीस परत एकदा सत्तेत येतील वगैरे वगैरे वगैरे. मात्र तुम्ही ज्यांना सत्तेत आणू पाहत आहात ते तरी तुम्हाला कुठे देणार आहेत? त्यांनी आत्ताच तर स्पष्ट करायला सुरुवात केलेली आहे की ते 75%ची मर्यादा वगैरे वाढवून घ्या. तेव्हा मला असं वाटतं की भले तुमचे उमेदवार अपक्ष उमेदवार असतील किंवा तिसरी जी आघाडी असेल तिचे उमेदवार असतील, कमी येतील, तुमचे 50च येतील, खूप झाले 50. त्या 50च्या आधारावरती सुद्धा तुम्ही विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये आवाज उठू शकता, विधान भवनामध्ये आवाज उठू शकता, तुमचा आवाज योग्य ठिकाणी मांडू शकता आणि काही निर्णय घ्यायला भाग पाडू शकता. होय, आत्ता ज्या पद्धतीनं गेल्या एक वर्षापासून आंदोलन सुरू आहे, ज्या पद्धतीने दखल घ्यायला हवी होती, ज्या गांभीर्याने दखल घ्यायला हवी होती, ते तितक्या गांभीर्याने अजूनही दखल घेतलेली नाही. आणि उद्या येणारी जी महाविकास आघाडी आहे ती सुद्धा दखल घेणार नाही, कारण त्यांनी अजूनही तुम्हाला अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं नाही की आम्ही 50%च्या आतमध्ये ओबीसींना आरक्षण, ओबीसीमधून आरक्षण देतो, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी जाहीर केलेली नाही. तेव्हा तुम्ही वेळीच सावध होणं आवश्यक आहे असं माझं मत आहे किंवा अनेकांचं मत अशा पद्धतीने येत आहे. हा मुद्दा जर तुम्हाला खरोखर पटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमची मतं यापेक्षा वेगळी जरी असली तरी कृपया विनंती आहे की कमेंटच्या माध्यमातून मांडा आणि तुमची मतं याचसारखी असली तरी या व्हिडिओला सपोर्ट करण्यासाठी का होईना आपण कमेंटच्या माध्यमातून तुम्ही व्यक्त व्हा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.